सामान्य काळातील सोळावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, ज्या दिवशी बाळाला बाप्तिस्मा साक्रामेंत दिला जातो त्या क्षणापासून आणि त्या दिवसापासून आई वडील आपल्या बाळाचे प्रथम आणि पहिले मेंढपाळ बनतात. त्या अजाण आणि लहान बालकाला ख्रिस्ती श्रद्धेत, ख्रिस्ती विश्वासामध्ये वाढवण्याची, त्यांची ख्रिस्ती मूल्यात आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणुकीमध्ये आध्यात्मिक जडणघडण करण्याची, त्यासाठी आपल्या घरामध्ये ख्रिस्ती श्रद्धेच्या बळकटीसाठी पोषक आणि आवश्यक असे आध्यात्मिक वातावरण निर्माण करण्याची, आपल्या वाढत्या बाळासमोर प्रभू येशू ख्रिस्ताला विपरीत असलेले आदर्श समोर ठेवण्याची जबाबदारी आई वडील बाळाच्या वतीनं स्वीकारत असतात. आपल्या बाळाचा दृढीकरण साक्रामेंत होईस्तोपर्यंत त्याला मिळालेल्या आणि त्याला दिल्या गेलेल्या श्रद्धेची जोपासना आणि जतन आणि विकास करण्याची प्राथमिक जबाबदारी ही प्रत्येक जन्मदात्या आईवडिलांची असते. ख्रिस्त सभेनं आपल्यावर सोपवलेली ही आध्यात्मिक जबाबदारी जे पालक कर्तव्यदक्ष राहून प्रामाणिकपणे पार पाडतात, आपल्या मुलांच्या आध्यात्मिक प्रगतीकडे जातीनं व्यक्तिशः लक्ष देतात, त्यांची मुले श्रद्धेत वाढतात, फुलतात, बहरतात, विश्वासात मजबूत आणि बळकट होतात. ते नेहमी परमेश्वराच्या जवळ राहतात. परंतु जे पालक मुलांच्या बाप्तिस्माच्या वेळी स्वीकारलेल्या आध्यात्मिक जबाबदारीकडे दुर्लक्ष करतात, आपली जबाबदारी झिडकारतात, घरात, कुटुंबात आध्यात्मिक गोष्टींना महत्त्व आणि प्राधान्य देत नाहीत, श्रद्धेच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणे वागतात, आध्यात्मिक गोष्टीसाठी वेळ काढत नाहीत आणि वेळ देत नाहीत, कोणत्याही प्रकारची तडजोड आणि ॲडजस्टमेंट करायला तयार होत नाहीत, आध्यात्मिक उपक्रमांना आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये दुय्यम स्थान देतात, त्याचे विपरीत आणि वाईट परिणाम त्यांच्या मुलांवर नक्कीच होतात. अशा वातावरणामध्ये कधी कधी मुलं श्रद्धेपासून दुरावतात, जीवनामध्ये बहकतात, परमेश्वरापासून दुरावतात, जीवनामध्ये भरकटतात. त्यासाठी कळत न कळत आई वडील जबाबदार असतात. कुटुंबाचे मेंढपाळ म्हणून आपली जबाबदारी पार पाडण्यास ते कमी पडत असतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, यिर्मयाच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये परमेश्वरानं इस्रायल जनतेची काळजी घेण्यासाठी, त्यांची आध्यात्मिक जडणघडण करण्यासाठी जे मेंढपाळ नेमलेले होते ते बेजबाबदारपणे वागत होते. परमेश्वरानं त्यांच्या हाती दिलेल्या आणि सोपवलेल्या कळपाकडे लक्ष देत नव्हते. म्हणून इस्रायल जनता, परमेश्वराची निवडलेली ही माणसं परमेश्वरापासून दुरावलेली होती, जीवनात भरकटत होती. त्यांना कोणी वाळी राहिला नव्हता. वेगवेगळ्या ठिकाणी ती विखुरली गेली होती. एकंदरीत इस्रायल जनतेची ही श्रद्धेच्या बाबतीमध्ये दयनीय, दुर्दैवी आणि दुरावस्था पाहून परमेश्वर दुखावला होता. म्हणून आजच्या वाचनामध्ये यिर्मया संदेष्ट्याच्या वतीनं परमेश्वरानं निवडलेल्या लोकांची आध्यात्मिक काळजी घेण्यासाठी नेमलेल्या आणि निवडलेल्या मेंढपाळांना इस्रायलचा देव परमेश्वर म्हणतो, तुम्ही माझा कळप विखुरला आहे, त्यांना तुम्ही हाकून लावले आहे, त्यांचा समाचार हा घेतला जाईल आणि तुम्ही तुमची जबाबदारी प्रामाणिकपणे पार न पाडल्याबद्दल परमेश्वर म्हणतो, मी तुमच्या वाईट कर्माचा तुमच्याकडून समाचार घेईन आणि त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आपल्या आध्यात्मिक जबाबदारी प्रामाणिकपणे पार न पाडल्याबद्दल परमेश्वर यिर्मया संदेष्ट्याच्या वतीनं इस्रायलच्या मेंढपाळांची कान उघाडणी करीत असताना समस्त इस्रायली जनतेला परमेश्वर वचन देतो की मी दाविदाकरिता एक धार्मिक अंकुर उगवीन, तो राजा होईल, प्रत्येकाशी तो सुज्ञतेनं आणि प्रेमानं वागेल. त्या काळी इस्रायल जनता त्या प्रभूच्या निगराणीखाली, अधिपत्याखाली सुरक्षित होईल असे दिवस येत आहेत. परमेश्वरानं यिर्मया संदेष्टाच्या वतीनं इस्रायल जनतेला जे वचन दिलेलं होतं त्याची पूर्तता आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानात झालेली आहे. प्रभू येशूच्या रूपात साक्षात परमेश्वर भूतळावरती अवतरलेला होता. लोकांची वास्तवता पाहून प्रभू येशू ख्रिस्ताचे अंतःकरण, त्याचं मन गहिवरलं, त्याच्या अंतर्मनीच्या संवेदना जागृत झाल्या.
मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखी त्यांची अवस्था, त्यांची ती वास्तवता, त्यांची ती दुरावस्था पाहून प्रभूला त्यांचा कळवळा आला आणि प्रभू येशू ख्रिस्त स्वतः त्यांना धर्म शिक्षण, श्रद्धेचे आणि विश्वासाचे धडे देऊ लागला. परमेश्वरापासून दुरावलेले, जीवनामध्ये बहकलेले आणि विखुरलेल्या त्या इस्रायली जनतेस एकत्र आणण्याचा विडा प्रभू येशू ख्रिस्तानं उचलला होता. प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रेषितांना त्यांनी श्रद्धा बांधणीसाठी पाठवलेलो होतो आणि वेळोवेळी त्यांच्या सुवार्तिक कार्याचा पाठपुरावा प्रभू येशू ख्रिस्त घेतो. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्या प्रेषितांनी जे जे काही केलं, जे जे काही लोकांना शिकवलं ते सर्व त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला सांगितले. आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त प्रेषितांना रानात एकांतात नेतो. तुम्ही रानात एकांती चला आणि थोडा विसावा घ्या. हा विसावा म्हणजे प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो आराम नाही. प्रभू समवेत प्रभूच्या सहवासात ती एक आध्यात्मिक साधना होती. प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आध्यात्मिक चिंतन होतं. स्वतःचं आत्मपरीक्षण प्रभू येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीमध्ये करायचं होतं. बंधूंनो आणि भगिनीनो, एक कुटुंबामध्ये मेंढपाळ म्हणून, एक आई म्हणून, एक वडील म्हणून रोजच्या कामाची दगदग, आपला ताप व्याप, आपला आपला कामकाज बाजूला ठेवून आपण आपल्या मुलांसमवेत एकत्र बसून वेळोवेळी आपल्या कुटुंबाचा, आपल्या वैयक्तिक जीवनाचा आध्यात्मिक आढावा आपण घेतला पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्तासाठी आपण वेळ काढला पाहिजे, ख्रिस्तासाठी वेळ दिला पाहिजे. आपणही प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो एक पालक म्हणून, आपल्या कुटुंबाचे एक मेंढपाळ म्हणून आपल्या मुलांसमवेत प्रभूच्या सहवासामध्ये निवांतात, एकांतामध्ये आध्यात्मिक विसावासाठी, साधनेसाठी, मनन चिंतनासाठी आपण बसलं पाहिजे. बंधूंनो आणि भगिनीनो, आम्ही आमच्या मुलांना अन्न, वस्त्र आणि निवारा देतो, त्यांना आम्ही शिक्षण देतो, त्यांचं आम्ही संगोपन करतो. परंतु एक आई म्हणून, एक वडील म्हणून, आमच्या कुटुंबाचे मेंढपाळ म्हणून त्यांना ख्रिस्ती मूल्य, त्यांना प्रभू येशू ख्रिस्त आणि ख्रिस्ताची शिकवण देण्यास एक पालक म्हणून आम्ही कमी पडतो का? आमेन.